चला तर मित्रांनो, आज परत एक तुमच्यासाठी मनोरंजनासाठी एक नवीन ब्लॉग. तर काय, आज सुट्टी होती शाळेला, त्यामुळे काय निघालो फिरायला. मग काय लावला मंगेशला, अशोकला फोन, चला म्हटलं कुठेतरी जाऊन येऊ. तर कुठे जायचं? चला म्हटलं टाकळीच्या धरणावरती जाऊन येऊ, किती पाणी आहे बघू. मग काय निघालो, मोटरसायकली वगैरे काढल्या आणि निघालो टाकळीच्या दिशेने. तर मग काय, हे बघा आमचा रोडवरतीच कसा चालला आहे धिंगाणा. तर मग आलो टापरगावच्या पुलावरती. टापरगावच्या पुलावरती पाणी तर कमी झालंच होतं आता, कारण की खाली टाकळीच्या धरणाचे दरवाजे उघडण्यात आले होते ना, त्यामुळे. नाहीतर काल ह्या पुलाला खालच्या बागेने पाणी लागत होते. काल तर काही जाणं झालं नाही, त्यामुळे चला रे म्हटलं आज जाऊ, आज सुट्टी भेटली होती शाळेला तर. मग काय आलो टाकळीच्या धरणावरती. धरणावरती आल्याच्यानंतर बघा एक खतरनाक पाणी भरलेलं धरणामध्ये. पाचीच्या पाची दरवाजे चालू होते. हे बघा दरवाज्यातून पाणी कसं पडतंय, एक नंबर डायरेक्ट खतरनाक सीन होता मित्रांनो. मग काय पाणीवरती फिरलो वगैरे धरणावरती, त्यानंतर खाली गेलो. खाली बघा, खालून पूर्ण पाचीचे पाची दरवाजे कसे चालू आहे पाण्याचे, एकच नंबर एकदम. हे पहा मासे कसे उड्या मारते आहे आणि माशावाल्यांनी मासे पकडण्यासाठी कसं जाळं सोडलेलं आहे वरून. एक नंबर डायरेक्ट खतरनाक मासे उड्या मारत होते पाण्यामध्ये. मग काय पोरांना वाटलं मासे खायचे का, पोरं म्हणता नाही रे देवी बसलेली म्हणे. बरं म्हटलं ठीक आहे ठीक आहे चालेल. मग काय हे बघा, हे आमचे दोघं जण, एक काका आणि आमचे अशोकराव, एकच नंबर. आणि फोटो काढा फोटो काढा म्हटलं, हे घ्या व्हिडिओमध्ये येऊन जा म्हटलं सगळे. आमचे मंगेश सेट हा चष्मा लावून. मग काय फोटो वगैरे काढले आणि चला म्हटलं मग तिथून निघालो. मग काय जाता जाता परत एक छोटासा नजारा, परत पाच दरवाजांचा एक शॉट छोटासा. मग काय चला म्हटलं आता इथून कुठे जायचं, तर सगळे म्हणे चला आवरळ्याला जाऊ, आवरळ्याच्या देवीचे दर्शन घेऊ, नवरात्र चालूच आहे. तर मग काय तिथून उत्साह होत निघलो. रस्त्यात जाता जाता हा बघा एक कोला भेटला होता, त्याला पण हाय बाय केलं आणि तिथून पुढे निघालो. मग काय डायरेक्ट मंदिरात, मंदिरात दर्शन वगैरे घेतले. मंदिरात तशी तर गर्दी काहीच नव्हती, पण मग एकदम व्यवस्थित मस्त दर्शन वगैरे घेतले. तिथं 2-5 मिनटं बसलो आणि डायरेक्ट घरी. बाय.